नमस्कार मित्रांनो, Sandip wakchaure यूट्यूब चॅनलला तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तुम्हाला सगळ्यात पहिले गुड मॉर्निंग. तर बघा, तुमची भूमी वहिनी पहिले आता पंखा घेऊन आलेली, कारण की इथं बसल्या बसल्या डायरेक्ट माणूस उकडून जातोय, उकडून. तर बघा, ही ऋतू वहिनी.
हाय.
हा.
हाय.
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 वहिनी, बघ कसं.
हाय.
हाय.
का वहिनी, झोप झा- झोप आली?
झोप झाली माझी.
मग ते बघा, लावला पंखा.
हा.
हा पंखा पण लय बुरबुर बुरबुर करतो.
तिकडे येते का हो हवा?
नाही ना.
हा, तर तुम्हाला नाही, मला सांगितली फक्त हवा.
शांत बसा. काल पण असंच केलं ना, जेवायला बसलेलं तर.
हा.
हा, थोडी पण झुळूक येत नव्हती वाऱ्याची.
काय काय येत नव्हती?
झुळूक.
नाही नाही मित्रांनो, मला गरम होतं. तर बघा, लय गरम होतं अहो, लय गरम होतं.
भूमी पाणी दे लगेच.
काय सांगायचं तुम्हाला, एवढं
भूमी थंड पाणी दे.
तुम्ही ते उन्हाळ्यात झाले का हो?
अवघड आहे ना. हम्म?
I don't know.
एवढं गरम होतं ना, एवढं गरम होतं ना, काय सांगते.
तुम्ही उन्हाळ्यात झाले का ते सांगा मला.
आता मला मला काय माहिती.
बर्थडे कधी असतो तुमचा?
बघा, बर्थडे माहित नाही, बर्थडे माहित नाही बायकोला बघा.
माझा बर्थडे ऑगस्टला असतो. पा वा, तुमच्या नवऱ्याचा बर्थडे सांगा बरं.
माहित आहे मला.
सांगा ना, किती तारीख?
तेरा नोव्हेंबर.
तेरा नोव्हेंबर. बघा, माझी हा?
असं काय माहिती.
पाहिलं ना, माझ्या बर्थडेची पण तारीख माहित नाही पोरीला.
एकतीस काहीतरी.
हा बघा वहिनी, तुम्हालाच माहिती हो.
एकतीस ऑगस्ट.
मी असं का करते ग?
तुम्हाला माहिती का माझ्या बर्थडे?
मग पाच मार्च.
मला पण माहिती आहे.
काय?
एकतीस ऑगस्ट.
एकतीस ऑगस्ट. एकतीस ऑगस्ट पुढं काय?
दोन हजार दोन.
हा बरोबर. चल, काय काय बनवलं आज? हा?
मटकी गवार गवारीची.
मटकीची भाजी, गवारीची भाजी, लापशी, भात, चपाती.
भाज्या भरपूर आहे, फक्त खायला चपाती सोबत एकच आयटम आहे, चपाती आहे ना वहिनी?
काय काय म्हटले?
मग काय बनवायचं अजून?
हा.
दुसरं काहीतरी मसाला पुलाव बिलाव बनवायचा ना. हा, एकामेक एकामेकाच्या तोंडाकडे बघत बसते आता.
मसाला पुलाव.
थोडे दिवसांनी हॉटेल खोलायचे आपल्याला.
हा, कोणतं?
Sandeep
Wakchaure restaurant.
हा,
Wakchaure family restaurant.
Wakchaure.
आमच्याकडे सर्व प्रकारच्या मो- बोंबील, सुकट, अजून काय, झिंगे, सगळं भेटन.
नाही, बिर्याणी.
एकदा खाल तर परत परत याल.
गप, चल वाढून दे भूमी लवकर, टाइमपास नको करू.
अरे, तुम्ही आले जेवायला?
हा. तर मित्रांनो, मागच्या वेळेस तुम्ही सारखं सारखं म्हणत होते good news, good news, good news, good news. तर मित्रांनो, अजून काय काय भूमी सांगा आता, भूमी सांगा. हा? हा?
काय अजून तसं काही माहित नाही ना मला पण.
अजून डॉक्टरांनी काही सांगितलं नाही. हा, आहे ना पाहते वहिनी.
काय?
काय?
वहिनी आज नारळाची शेंडी.
आज कंटाळा आला.
शेंडीतनं थोडं पाला पाला निघलाय.
हम्म वय मित्रांनो, वहिनीला आहे ना बॉब कट करायची बरं का.
ही
आ!
मला वहिनी ना काल म्हणली होती वहिनी मला आहे ना,
मी काय म्हणते, तुमची नारळाची शेंडी तरी बरी ह्यांच्या डोक्याच्या टोपासारखी.
अय
काय तो हेअर कट करून आलेत काय माहिती.
मी बघून राहिले यांची वाट.
माझ्या टोपाला आजी माझ्या डोक्याला
यांचा हेअर कट मला एकदाच आवडलेला.
सांग ना, असं काय असं काय ऐकते मी, ऐकते.
भूमी हात छोटा आहे, जाईन गळून पाय. हो
लागलं.
नाही,
मग वहिनी तुम्हाला कधी लागत का हो?
एक तर हाय हा.
हा नाही, पंख्याचा लय भुरभुर आवाज येतो.
बंद करून राहिले कधीचा बंदच होईना.
हम्म मित्रांनो तुम्हाला आवाज जात नाही ना परत
आम्ही अगोदरच सांगितलं होतं का पंख्याचा आवाज येईल, पण नाही ऐकायचंच नाही.
नाही. आ
तर भाऊजी तोंडाला काय लावले मग?
काय
पावडर लावली.
काय लावलं?
आ आ
गोरे दिसून राहिले.
सप्प खेळ का तुम्हाला काय वाटलं?
फेअर अँड हँडसम.
तरी म्हणलं अजून स्वतःचं कौतुक का केलं नाही?
तुम्हाला काय वाटलं तुम्हीच गोरे आहे काय? मी पण गोरा आहे. हा, आपलं स्वतःचं कौतुक
तेच ना.
आ
स्वतः करण्याच पाहिजे, आहे, कारण की बायको पण बहिणीपासून फिरवली तर मग काय करायचं मी, बरोबर का नाही मित्रांनो? हा बसल्या बसल्या मी नुसतं माहिती चौ घालून राहिले काय दोघीचे दोघी.
अहो मी तर कधीतरी फिरते, तुम्ही फिरत नाही, तुम्ही जागेवरच असता दुसऱ्या साईडनी.
हा काय
म्हणजे माझ्या विरुद्धातच बोलत असता तुम्ही, मला नेहमी त्रास देत असता.
अगं मी सगळ्यांकडून बोलत असतो,
कुणाकडून नसते बोलत, नेहमी त्रास
नाराज नको बोलू.
माझ्याकडून आयुष्यात कधी बोललेले नाही बरं का भूमी, त्याच्यामुळे.
माझ्याकडून पण नाही बोलले.
काय खोटारडी वहिनी बाई आता येते.
खरंच कधी बोलले?
भाऊजी आपण कुठं जाणार आहे मग?
हा
आपण कुठं जायचंय?
तर मित्रांनो आम्ही फिरायला जाणार आहे, नंतरून सांगणार आहे, पण कोणाला तरी नेणार नाही ते पण नंतरून सांगणार आहे.
मला नेणार नाहीये कोणला, कशाला सांगून टाकायचं मला नेणार नाहीये.
तुला नेणार तर नाहीच मी.
हा बाकी जाणार आहे सगळे, मला मम्मींना आणि भाऊजींना नेणार नाहीये, बाकी सगळे.
हा रड मग.
भाऊजींना आम्ही म्हणत होतो चला करून, पण ते
हा भाऊजींना पण नेणार आहे, पण भाऊजी जात नाही, फक्त मला आणि मम्मींना नेणार नाहीये.
हम्म जाऊ दे मग, रडून दाखव. नुसतं कुठं झालं का? चला बायासोबत जायचंय, चला बायासोबत जायचंय, चला बायासोबत जायचंय. अगं बाई मला एकट्याला फिरू दे ना, कळलं का? आता मग लग्न कशाला केलं?
भूमी काय एकट्याला फिरून देतच नाही.
हा ना, आता लग्न झालं, आता काय एकट्या सो एकट्याला एकट्याला फिरायचंय हो.
अगं
असं बायकोला घेऊन जावं, पुण्य लागतं.
पुण्याला कोण म्हणलं असं ते सांग मला.
मी म्हणते ना.
का वहिनी हे खरं आहे का?
काय मलाच नाही माहित.
हं?
भाऊजी हिला सांगा, सांगतो लय मार खाईन माझं सांग. भाऊजी लय लाग लागते लागते सांगते.
चुकीचे भूमी, बसल्या बसल्या तू वहिनीला मारून घेऊन राहिली का?
बघा
नाही हो.
द्या तिच्या शॉर्टकट ठेवून एक तोंडावर.
ताई नाही करणार असं, शांत बसा तुम्ही.
हा शांत बसतो.
तिला आता नाही, माझे व्हिडिओ दाखवणार.
काय आवर
आज चोवीस our prank करणार आहे सगळ्यांवर.
रंग बरसे.
चोवीस आवर प्रँक करणार आहे का आज? कोण सगळ्यांवर?
सगळ्यांवर भरपूर दिवस झाला आमचे व्हिडिओ नाही.
तुमच्यावर पण,
हा ना, त्यांचे व्हिडिओज नाही.
तुमच्यावर पण.
तुमच्यावर पण.
हा वहिनी,
आ
आ
माझा काही संबंध नाही मेकअपमध्ये. तुम्हाला मी आहे ना मस्तपैकी एक मेकअप आर्टिस्टचं तुम्हाला हे देतोय, मी प्रोत्साहन देतोय.
मेकअप नको, मेकअप नाही,
हा, त्या
नकोय
मेकअप नाही
मेकअप त्या
ती पदवी
करायचा.
मेकअप त्या मेकअपमुळं लिस्टिपा संपल्या, फाउंडेशन संपलं, ती मोठे पावडरचा डब्बा होता तो पण संपला.
नकोय त्यांना. सगळं संपलं खरंच राव.
त्याच्यानंतर अजून काय, काजळ संपलं, आयलायनर संपलं,
शेड संपले आपले.
आयलायनर तर संपलंच, पण हे पण संपलं, मस्कारा पण संपलं माहिती त्यांना कॉलेजला मस्कारा ना मुलांना
सगळे शेड पण संपवून टाकले यांच्या मी. अजाच माझ्या दुसरं काय करायचे? मस्का म्हणजे ओ मस्का कोणता?
मस्करा मस्का मस्का मस्करा मस्करा मस्का नाही म्हणजे पापण्या नाही का?
असं पापण्याला लावते असं तो ब्रश असतो ना काळ्या काळ्या दिसायला पाप.
तुम्हाला लावायचं का?
तो कडक कडक ब्रश असतो तो.
तुम्हाला लावायचं?
हा असं दातरा
हा,
तुमच्या पापण्या लय पातळ झाल्यात
दातराचा ब्रश असतो.
कोणाच्या?
तुमच्या.
नको नको, मी गोड तेल काय म्हणते, साखरेच्या पाकाने घट्ट करून तू नको दुसरं काय करू, चल नाही.
साखरेच्या पाकाने सगळ्या निघून येतील
नाही नाही,
हा ना.
पापण्या.
मग मेहंदीला साखरेचं पाक का लावतो सांगा बरं?
हा
मग ती डार्क व्हावी म्हणून.
मी
म्हणजे नवऱ्याचं प्रेमच नसतं का?
ते अफवा आहे.
या अफवा आहे का फक्त?
हा
खरंय तुमचंच खरंय रे.
काय माहित नाही बाबा, असू शकतं. माझी रंगलीच नव्हती.
तुझी रंगलीच नव्हती ना, अजिबात प्रेम नाही तुझ्या. हट. हा
माझी रंगती बाबा.
I love you पिल्या.
हा गप.
तसं काही नाही, भाऊजींचं भूमीवर लय प्रेम आहे, यांचं पण माझ्यावर लय प्रेम आहे.
हा
आम्ही सगळे प्रेमाने राहतो
हा
आमचं प्रेमच प्रेम आहे, आमचं प्रेम आहे, प्रेमच
घरातले सगळे.
महेंद्र बाहुबली आणि हा भूमी, महेंद्र बाहुबली कसं?
प्रेम प्रेमच आहे प्रेम.
<laughs> एकदा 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 एकदा. तिथं मस्तपैकी मित्रांनो, तिथं मी आवरत होतो, तरी पोरगी आली.
माझ्या बॉडीची माझ्या बॉडीची मजा घेतल्या माहिती असं
तिथं आवरत होतो मी, असं करत होतो ना, असंच म्हणजे आरशात बघितलं बघितलं नाही का, असं असं करत होतो, तेवढ्यात ही पोरगी आली. कशी करते
मला पण काय म्हणतात, इथं काय असतं ते,
बायशेप?
बाय.
हा ते मला पण आहे.
हा असं कर, महेंद्र बाहुबली आणि मी. हा
इथे नाही का बायसेप्स असं उडतात यांचे, माझं पण उडतं माहिती.
फक्त अजून चार पाच दिवस मम्मी पाहिजे.
हे बघा, हे बघा, दिसलं का?
खाता पिता बॉडीवर का.
बॉडी आहे.
कोण भूमीला जाडी म्हणलं ना, भूमी काय म्हणायची, तू खाता पिता घरची मी. हा हा मानावराला खाऊ घालतो मला म्हणायचं
मग कोण म्हणून मला जाडी असं कोण म्हणून?
मी पण खाते पिते घरचीच आहे, मी पण खाते भरपूर, पण बाहेरचं खाते,
मग
नाही.
बाहेरचं जास्त
बाहेरचं खात्या घरातलं खात्या तरी आगी लागत नाही. आता
एखाद्याची शरीर काठीच तशी असते.
शरीर काठी नाही.
म्हणजे ते म्हणतात की त्यांना किती खाल्लं तरी लागणार नाही आणि मला थोडं खाल्लं तरी लागणार आहे असं.
म्हणताना.
हा चला मग जेवायला मला, मी पण खातो, तुम्ही पण खाऊ.
तो काही विषय राहिलाच ना.
काय शरीराला कोणता तो विषय सांगू नंतर ना आता.
तो पुढच्या भागात सांगूया, जाऊ दे
हा
कोणता विषय?
तो विषय.
तर बघा पाहिलं ना अहो. चला मित्रांनो, पुढच्या सांगू तुम्हाला, आम्हाला काय अजून कळालेलं नाही, लवकरच काय असेल ते नक्की सांगून टाकू. तर चला मित्रांनो, बाय बाय. चला बाय करा.
बाय.